Swami Samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. दिवाळी म्हणजेच दिव्यांचा उत्सव. या 5 दिवसांच्या आनंद सोहळ्यातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. यालाच आपण छोटी दिवाळी किंवा रूप चौदस असेही म्हणतो. पण तुम्हाला माहीत आहे का, हा दिवस फक्त दिवाळीचा दुसरा दिवस नाही, तर नकारात्मकता आणि वाईट शक्तींचा नाश करण्याचा दिवस आहे. पौराणिक कथेनुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला आणि 16,000 स्त्रियांची सुटका केली. त्यामुळे हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. पण या दिवशी काही खास गोष्टी करणे शुभ मानले जाते, तर काही गोष्टी पूर्णपणे टाळायला हव्यात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील एक महत्त्वाचा विधी तुम्हाला नरक यातना आणि अकाली मृत्यूच्या भयापासून मुक्ती देऊ शकतो. या दिवसाची सुरुवात अतिशय खास पद्धतीने करायची असते. चला तर मग बघूया नरक चतुर्दशीला नक्की काय करावे. 1. सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान. सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे अभ्यंग स्नान. अभ्यंग स्नान हे सूर्योदयापूर्वी करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी अंगाला सुवासिक उटणे आणि तेलाचे मर्दन मालिश करावे लागते. यामुळे केवळ शरीरच नाही तर मन देखील शुद्ध होते. असे मानले जाते की या दिवशी अभ्यंग स्नान केल्याने मनुष्याचे वर्षभरातील सर्व पापे धुतले जातात आणि त्याला नरकाच्या यातनांपासून मुक्ती मिळते. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अभ्यंग स्नानानंतर कारीट, कडवट फळ पायाने फोडले जाते. हे नरकासुराचा वध झाल्याचे प्रतीक मानले जाते, म्हणजेच आपल्या आतील वाईट प्रवृत्तींचा नाश करण्याचे प्रतीक आहे. 2. यमराजाची पूजा आणि दीपदान. स्नानानंतर यमराजाची पूजा, यमतर्पण करण्याची परंपरा आहे. यामुळे अकाली मृत्यूचे भय टळते. संध्याकाळी किंवा रात्री मुख्य दरवाजाजवळ तेलाचा दिवा, यमदीप दक्षिण दिशेला तोंड करून लावावा. दक्षिण दिशा यमराजाची मानली जाते आणि दीपदान केल्याने यमराज प्रसन्न होतात. संध्याकाळी 14 दिवे लावावेत अशीही एक परंपरा आहे. हे दिवे घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि मुख्य प्रवेशद्वारावर लावा. 3. देवतांची पूजा आणि आशीर्वाद. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण, हनुमान आणि यमराज यांची विशेष पूजा केली जाते. हनुमानजींचा जन्मही याच तिथीला झाला असे मानले जाते, म्हणून त्यांची पूजा करणे शुभ फलदायी ठरते. काही ठिकाणी विशेषतः तंत्रमार्गामध्ये काली मातेची पूजा केली जाते. पूजा करताना मंत्रांचा जप अवश्य करावा. 4. स्वच्छता आणि सात्विकता. या दिवशी घराची विशेष साफसफाई करा. घरामध्ये, शरीरामध्ये आणि मनामध्ये अशुद्धता ठेवू नये. घरात गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करावे. जुने, तुटलेले आणि निरुपयोगी सामान घरातून काढून टाका. तुटलेल्या वस्तूंना नरकाचे प्रतीक मानले जाते. देवी लक्ष्मी केवळ स्वच्छ ठिकाणी वास करते. 5. दान आणि सकारात्मकता. गरीब आणि गरजूंना अन्न, पैसे किंवा कपड्यांचे दान करा. दान धर्मामुळे घरात सुख समृद्धी येते. आपले मन शांत आणि सकारात्मक ठेवा. नकारात्मक विचार, भांडणे आणि वादविवाद टाळा.
नरक चतुर्दशीला काय करू नये? ज्याप्रमाणे काही गोष्टी करणे शुभ मानले जाते, त्याचप्रमाणे काही गोष्टी टाळल्यास आपल्यावर कोणतीही नकारात्मक ऊर्जा येणार नाही. 1. स्नानाच्या नियमांकडे दुर्लक्ष करू नका. सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करणे अनिवार्य आहे. या दिवशी उशिरा स्नान करणे शुभ मानले जात नाही, कारण यामुळे तुम्हाला नरक यातना भोगाव्या लागू शकतात असे मानले जाते. 2. घरात अंधार ठेवू नका. या दिवशी घरात कुठेही अंधार ठेवू नका. सर्वत्र दिवे लावावेत. अंधार नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देतो आणि नरक चतुर्दशीचा उद्देश अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करणे आहे. 3. वादविवाद आणि क्रोधापासून दूर राहा. कोणाशीही वाद घालू नका, भांडू नका किंवा कोणालाही वाईट बोलू नका. विशेषतः वृद्ध व्यक्ती आणि महिलांचा अपमान करणे पूर्णपणे टाळावे. 4. तामसिक गोष्टी आणि अपव्यय. या दिवशी तामसिक गोष्टींचे सेवन, मांसाहार, मद्यपान करू नये. सात्विक आहार घ्यावा. पैशाचा अपव्यय, वाया घालवणे करू नका. आर्थिक व्यवहार जपून करा. 5. तिळाचे तेल दान करणे टाळा. काही मान्यतेनुसार नरक चतुर्दशीच्या दिवशी तिळाचे तेल दान करू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते असे मानले जाते. टीप: यमदीप लावताना तिळाच्या तेलाचा उपयोग करू शकता. 6. झाडूला पाय लावू नका. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे या दिवशी झाडूला पाय मारू नका किंवा त्याचा अपमान करू नका. तर मित्रांनो, नरक चतुर्दशी हा फक्त दिवाळीचा दुसरा दिवस नाही, तर आपल्यातील वाईट गोष्टींवर विजय मिळवण्याचा आणि आपल्या घराला सकारात्मकतेने भरण्याचा दिवस आहे. अभ्यंग स्नान करून शरीर शुद्ध करा, यमराजाचे दीपदान करून अकाली मृत्यूचे भय टाळा आणि श्रीकृष्ण हनुमानजींच्या पूजेने जीवन आनंदी बनवा. या दिवाळीत तुम्ही या सर्व गोष्टींचे पालन करून तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती आणा. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नरक चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही यापैकी कोणता विधी सर्वात आधी करणार आहात? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.